एसटी महामंडळाकडून 11 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वाचे परिपत्रक. प्रवाशांना दिलासा आणि कर्मचाऱ्यांसाठी कायद्याची बाजू ठाम. राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन म्हणजेच एसटी महामंडळाला पुढील 6 महिन्यांसाठी लोकोपयोगी सेवा म्हणून घोषित केले आहे. पण लोकोपयोगी सेवा म्हणजे नेमकं काय? साध्या भाषेत सांगायचं तर लोकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित अशा महत्त्वाच्या सरकारी सेवा, ज्या थांबल्या किंवा उशिरा झाल्या तर नागरिकांना मोठा त्रास होतो. उदाहरणार्थ, एसटी बस सेवा शाळा, कॉलेज, नोकरी आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी जीवनावश्यक. सरकारी रुग्णालय व आपत्कालीन आरोग्यसेवा, रुग्णवाहिका आणि दवाखाने, पोलीस आणि अग्निशामक दल, सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन, वीज पुरवठा आणि सार्वजनिक सुविधा दैनंदिन सेवा सुविधा चालू ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक. या सेवांना लोकोपयोगी घोषित केल्यामुळे कर्मचाऱ्यांनी अचानक संप, कामबंदी किंवा लॉग आउट केल्यास कायद्याने बंधने लागू होतात. त्यामुळे प्रवाशांना त्रास होत नाही आणि राज्यातील सेवा सुरळीत चालू राहतात. थोडक्यात सांगायचं तर एसटी महामंडळाचा हा निर्णय प्रवाशांसाठी सुरक्षित, नियमित आणि किफायतशीर सेवा सुनिश्चित करतो. ही सेवा पुढील 6 महिन्यापर्यंत कायम राहणार आहे. ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.